हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल मंडळी. तर आज आपण आहे ना मी बनवतोय, आज आपण बनवतो आहे गणपती बाप्पांसाठी फेटा. गणपती बाप्पा येत आहे ना, त्यांच्यासाठी मस्त फेटा बनवतोय. इथे मी सगळे मापं लिहिलेले, आकार देऊन घेऊया, कारण पूर्ण डिटेल नाही देता येणार, त्यामुळे मापं ऑलरेडी लिहिलेले आहे. आणि या प्रकारे आकार देऊन घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आकार दिला आहे मी. आज ब्लॉगला सुरुवातच आपण गणपती बाप्पांच्या फेट्यांपासून करतोय, श्री गणेशा करतोय म्हणजेच. आणि इथे पण आकार देऊन घ्यायचा आहे या प्रकारे. अर्धा इंच स्ट्रेट ठेवून परत क्रॉसमध्ये जायचं आहे व्ही आकारमध्ये, मग परत स्ट्रेट करून या प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असे आकार दिलेले. जास्त काही खूप कामं हे नाही आहे, सिम्पल सिम्पल आकार आहे. त्या प्रकारे कट करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि आता हे कट करून झाले तर आता आपण तर या प्रकारे आपण ठेवून बघणार आहोत, कारण की याच प्रकारे आपण बनवणार आहे. कपडा घेतलेला आहे जो तुमच्याकडं आहे तो अवेलेबल. माझ्याकडं खणचा कपडा आहे, मी स्पेशली देवबाप्पांसाठी फेटायलाच आणला होता. तो आता मी मापाने कट करून घेते. आणि तुम्ही बघू शकता आता मी मोठी साईज काढून घेतलेली आहे मी, जी आपल्याला फेटा बनवायचा आहे त्याच्यासाठी. आणि आता हे बाकीचे जे आकार आहे ते बी कट करून घेतले आहे. बरं, हे आकार जे आहे ना ते आपण कॅनव्हास पेपरवर कट केलेले आहे आणि ते आता आपल्याला चिपकवून घ्यायचे आहे. चिपकून घेतलेले बघू शकता, एक्स्ट्राचा कपडा ठेवून चिपकून घेतलेले आहे बरोबर. आता एक्स्ट्राचा कट करायचा आहे राऊंडमध्ये आणि कट मारून घ्यायचे. आता मशीनवर आपल्याला आहे ना टिप मारून घ्यायची या प्रकारे, जेणेकरून आहे ना एक्स्ट्राचा कपडा राहणार नाही आणि व्यवस्थित फिनिशिंग येईल. तुम्ही बघू शकतात कोणत्या पद्धतीने मी टिपा मारते आणि याच प्रकारे तुम्हालाही करून घ्यायचं आहे. टिपा मारून झाल्यानंतर एका याला झाले, दुसऱ्याला, सगळे भाग याच प्रकारे जॉईन करायचे आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता फिनिशिंगमध्ये आपल्याला जॉईन करायचं आहे. वेळ लागला तरी चालेल, हळूवार आणि फिनिशिंग येऊ द्यायची. आता ही मोठी साईज आहे, त्यालाही आपण या प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याच प्रकारे टिपा मारून घ्यायची आहे आपल्याला पूर्ण. हे स्लो मोशनमध्ये दाखवते, जास्त फास्ट फॉरवर्डमध्ये बिलकुल केलेले नाही आहे मी, तेवढ्याकरता की तुम्हाला कळावं म्हणून. एक छान असं व्यवस्थित टिपा मारल्या. एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर याची रुंदी ना तुमच्या हिशोबाने ठेवू शकतात. लांबी मी 50 सेमी घेतलेली आहे, इंच नाही. आपण नेहमी इंचावर मोजतो, पण आता हे सेमीवर मोजलेले आहे. आता याचा पंखा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, याच प्रकारे पंख बनवायचा आहे. लहानपणी आपण भरपूर पंखे बनवलेच असेल ना, तर त्याचेच आता त्याच प्रकारे आपल्याला पंखा बनवून घ्यायचा आहे. तर इथे आपण सगळं रेडी केलेला आहे पंखा आणि आता दोऱ्याने त्याला सिक्युअर करूया. फ्रंट आणि बॅक दोघं साईडने दोरा मस्त बांधून पॅक करायचं आहे. तुमच्याकडे रबर असेल तर रबर लावून द्या. आता इथे मी लेस लावून घेते. तर हँगिंगवाली लेस आहे माझ्याकडं होती, तर मी ती लावली, छान वाटते. म्हटलं इथे साईडला लूक भारी येईल जेव्हा ते हँगिंग करतील मनी. तर इथे मी आता जॉईन करून घेते दोघं पार्ट या प्रकारे. आता इथे ग्लू घेतला आहे आणि कुंदन घेतलं आहे, त्याला मी आता डायमंडची लेस लावते. आता इथे मी पॅच बनवते कारण की, आणि आता परत ग्लू लावायचा आहे आणि आपल्याला मोत्यांची लेस लावायची, म्हणजे बॉल चेन लावायची आहे. आणि इथे माझ्याकडं सगळं सामान होतं म्हणून मी केलं. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही रेडीमेड पॅच पण येतात, ते घेऊन येऊ शकतात. आता इथे परत मी डायमंडची लेस लावते याच प्रकारे. एक्स्ट्राचा भाग कट करून टाकायचा आणि हे झालं आहे आपलं एक पॅच रेडी. डायमंडची लेस लावताना डायमंड हे सरळ येऊ द्यायचे आहे, कानी होऊन जातात बऱ्याच वेळा. तर या प्रकारे आपलं पॅच रेडी आहे. आता आपण सेकंड पॅच रेडी करून घेऊया. आता हे मी जास्त मोठं नाही केलं, पण त्याला फक्त सिंगल एक डायमंडची लेसच लावली होती. इथे पॅच रेडी झाले, वाळून झाले आणि त्याला एक्स्ट्राचा जो कॅनव्हास होता तो कट करून घ्यायचा आहे. इथे मी मण्यांची माळ लावून घेतलेली आहे, बघू शकता एक लावली आहे. आता मेन पॉईंटपासून तर इकडे लावली आहे. आता सेकंड पण लावून घ्यायची आहे. तुम्हाला हवी असेल तर तिसरी पण माळ लावू शकतात, तीन माळही करू शकतात. ते मी सिक्युअर करून घेते आता हँड स्टिच करून. ते रेडी झालं आहे. आता इथे ना ग्लूने ना ग्लू लावून घ्यायचा आहे. या ग्लूने ना लवकर वेळ न लागता लवकर काम होतं, म्हणून हा ग्लू वापरायचा आहे. शक्य तेवढा आरीवर्कला तर आम्ही हाच ग्लू वापरतो. तर इथे मी पॅच लावून देते आणि इकडे पण लावून देते. तर अर्धं आपलं जे आहे ते रेडी झालेलं आहे. जो बेस आहे आपल्या फेट्याचा तो रेडी झाला आहे. आता इथे मी नॉट शिवून घेते त्याच कपड्याची, कारण की आपल्याला साईडने बांधायला पण लागेल. Not ready करून घ्यायचे आहे आपल्याला, त्याचे 4 पीस करायचे आहे. या प्रकारे आपण आता कट करून घेऊया एक लेंथमध्ये, जास्त छोटे नाही जास्त मोठी नाही. आणि या प्रकारे आता आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे.
दोन नॉट या साईडने, दोन नॉट त्या साईडने लागतील. तर ह्या साईडने जोडल्यानंतर आता त्याचं मेजरमेंट घेऊन त्या हिशोबाने जॉईन करून घ्यायचे आहे आपल्याला. खून करून घेतलेली आहे आणि आता आपण त्या साईडने पण जॉईन करून घेऊया. आता आपला फेट्याचा फक्त मेन जो पार्ट आहे तोच बाकी आहे. आता इथे मी तो आपण पंखा बनवला आहे जो फेट्याचा मेन, तो हात शिलाईने सिक्युअर करून घेऊया. एकदम फिक्स करून घ्यायचा आहे की सुटायला नको. या प्रकारे इथे हात शिलाई एकदम पक्की करायची आपल्याला. तर तुम्ही हवं तर तुम्ही हॉट गनने पण चिपकवून घेऊ शकता, पण इथे मी सिक्युअरच केलेलं आहे. आणि जिथे मी शिलाई मारली आहे तिथे पण तुम्ही हॉट गनने किंवा फॅब्रिक ग्लूने चिपकवू शकतात. तर ते या प्रकारे रेडी झालं आहे. आता मी वरचं फेट्याचं दोरा सोडून घेते आणि या प्रकारे त्याला अरेंज करते. तुम्ही बघू शकता. आता इथे हात शिलाईने आपल्याला सिक्युअर करून घ्यायचं आहे, जेणेकरून परत निघणार नाही. तुम्ही इथे पण हॉट गनचा यूज करू शकतात. बघू शकतात मी आता सिक्युअर या साईडने पण करून घेते. एक्स्ट्राचं दोरे वगैरे कट करून घ्यायचं आहे, फिनिशिंग करून घ्यायची आहे. तर आपला रेडी आहे देव बाप्पाचा, गणपती बाप्पांचा फेटा. कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंट करून. इथे माझा फेटा जवळजवळ पूर्णच रेडी आहे, काहीच बाकी नाही आहे. तुम्ही बघू शकता. Hello, good morning. I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. तर मी ना सकाळी काहीच काम केलं नाही, माईला सोडून आली, बस बसली आहे. I mean बसली नाही आहे. तर बघ आता 11:30 वाजले आणि घरात काहीच आवरेल नाही. आणि मी काय करू तुम्हाला ते दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर इथं बघू शकता मी फेटा बनवला होता, मी तेच तुम्हाला दाखवत होते आणि तोच व्हिडिओ पण टाकून दिलेला आहे मी ह्याच व्हिडिओमध्येच. तर आता इथे मी तुम्हाला पसारा दाखवते. अख्ख्या घरात पसारा आहे, सागर ते सोडून गेले तसेच आहे. सगळं पसारा पडू दिला आहे मी. आणि एखाद्या गोष्टीची इच्छा झाली ना ते करूनच घ्यावं. बघितला तुम्ही आज माझ्या घरात किती पसारा आहे. तुम्ही म्हणाले काय रीटा कसा पसारा ठेवतेस, काय करतेस. पण काय करू, मन केलं ना एखादी गोष्ट होणार नाही, मला माहिती आहे. खूप इच्छा होत होती करावं करावं, कधीच आणून ठेवलंय, आज कर उद्या कर उद्या कर परवा कर असंच चाललंय. पण शेवट शेवट म्हटलं याला मुहूर्त लावून देते, कारण की हे डेकोरेशन माझ्याकडे अजून डेकोरेशन बनवायचं पण बाकी आहे गणपतीचं. तर सगळं तयारी मलाच करणं आहे, सागरने काय करणार नाही, त्यामुळे आता मूड होता तर करून टाकलं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आजचा जे फेटा बनवला आहे जर आवडला असल्यास, तुम्हाला खूप हेल्पफुल झाला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.